अरे एवढंच का टाळ्या? एवढंच का? अरे अर्जुन मगाशी म्हटलं का नाही, ज्या काळात ही
मुंबईतील आझाद मैदान येथे कुणबी समाजाचा एल्गार मोर्चा आहे ओबीसी आरक्षण बचावासाठी आणि प्रचंड प्रमाणामध्ये मोठी गर्दी झालेली आहे. सर्व मीडिया सुद्धा इथे आलेला आहे आणि कानाकोपऱ्यातून महाराष्ट्राच्या मोठा कुणबी समाज या ठिकाणी एकत्र झालेला आहे आणि सोबत ओबीसी घटक सुद्धा एकत्र झालेले आहेत. मला एक फोटो घेऊ द्या. फोटो नाही नाही.
कुणबी समाजोन्नती संघाचा, कुणबी समाजोन्नती संघाचा, अरे आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं, कोण म्हणतो देणार नाही? अरे कोण म्हणतो देणार नाही?
चालू.
कुणबी समाजोन्नती संघाचा, कुणबी एकजुटीचा.
एक विशेष सूचना आहे, वैद्यकीय विभागा- विभागामध्ये कोणी सहकार्य करायला डॉक्टर, नर्स या स्वयंसेवक आले असतील त्यांना एक नम्र विनंती आहे की त्यांनी स्टेजच्या इथे यायचं आहे. धन्यवाद.
सगळ्या समाज बांधवांना विनंती आहे, त्याचबरोबर आमच्या सगळ्या स्वयंसेवक व्यवस्था ही चांगल्या रीतीने करण्यात यावी. त्याचबरोबर मधल्या टप्प्यात जी आमची सगळी मंडळी बसलेली आहे त्यांना विनंती आहे की आपण जरासं साईडला डाव्या बाजूला सरकून घ्यायचं आहे, कारण की या ठिकाणी बऱ्याच प्रमाणावर मोठ्या प्रमाणावर महिला वर्ग येणार आहे, त्यांच्यासाठी आपण ही मधली जागा रिकामी खात्री आहे. आपण सगळी मातीतली माणसं आहोत, मातीसाठी आणि जातीसाठी वाटेल ती करणारी माणसं आहोत. वाटेल तिथे आपण त्या त्याप्रमाणे स्वतःला सिद्ध करणारी माणसं आहोत. हा आजचा मोर्चा अत्यंत शिस्तबद्ध पद्धतीने चालणारा आहे. ब्रिगेडच्या सहकार्यांना विनंती आहे, या ठिकाणी कुणबी एल्गार मोर्चासाठी कुणबी समाजोन्नती संघ महिला मंडळाचं आगमन झालेलं आहे. एकदा आपण त्यांच्यासाठी सुद्धा जोरदार टाळ्या वाजवूया. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की जय. शिवाजी जय भवानी, जय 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 शिवाजी, जय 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 शिवाजी.
शिवाजी कुणबी समाजाचा ओबीसी आमच्या हक्काचे. अरे कोण म्हणतो देणार नाही? अरे कोण म्हणतो देणार नाही? धन्यवाद. जय कुणबी, जय ओबीसी, जय संविधान.
कोकणातून, ठाणा, पुणे, मुंबई अशा अनेक भागातून या ठिकाणी आपल्याकडे वेळ कमी आहे. सर्व संघटनांचे प्रमुख या ठिकाणी आलेले आहेत. जे बोलणार आहेत त्यांना विनंती आहे फक्त महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, हर हर कुणबी समाजोन्नती संघ.
गावातून गेले.
म्हणजे काय गरीब भेटायचा कार्यक्रम आहे का? उठलं सुटलं यांना दोन दोन तीन तीन आरक्षण खरं आहे ना? त्यांनी नाकारलंय का? आणि शासन यांचे डीएनए बदलले. काय झालं माईकला? शासनाचे डीएनए बदलले, डीएनए बदलले सगळ्यांचे. कोण म्हणून मला आमचा ओबीसी डीएनए आहे, कोण म्हणे सगळ्यांचे डीएनए बदलले. जरांगे जसा मुंबईत आला तसा. अरे एक अशिक्षित माणूस महाराष्ट्राच्या सरकारला बनवतो, देश हलवतो, तुम्ही आम्ही काय करणार? फक्त यांचे झेंडे घेऊन नाचणार का?
नाही.
अरे आपल्याला पक्षभेद नाही करायचा, परंतु याने आपली किंमत केलेली आहे. परंतु त्यांच्याही पाठे शुक्ल कष्ट लावण्याचा प्रयत्न चालू आहे. मित्रांनो, हा सहन करणार का? जर आपल्या नेत्यांना हे काय करत असतील तर आपण सहन करायचं का? याही पेक्षा मोठ्या संख्येने रस्त्यावर उतरू, यांचा समाचार घेऊ. तू ही काय बाबा बोलू ना. हा हा माझा गावाला मित्र आहे म्हणून म्हटलं जवळ आला, म्हटलं थांबवतो की काय, दिवसभर आहे. पीक फक्त आणि फक्त या शेतीवर जगतो. हाड या डोंगर भागामध्ये नाचणीवरी पिकवतो. या डोंगर भागामध्ये करून मी भाकरी खातो. आम्ही ओबीसी कुणबी समाज आम्ही ओबीसी कुणबी समाज आलो मैदानात, आरक्षण टिकावं म्हणून, न्याय हा मिळावा म्हणून आलो या मैदानात. आरक्षण टिकावं म्हणून, न्याय हा मिळावा म्हणून आलो या मैदानात. आम्ही ओबीसी कुणबी समाज आलो मैदानात, आरक्षण टिकावं म्हणून, न्याय हा मिळावा म्हणून आलो या मैदानात.